मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे बडनेराचे आमदार रवी राणा यांना मंत्रिपद मिळालं नसल्याने रवी राणा नाराज झाले आहे. रवी राणा काल अधिवेशन सोडून नागपूरवरून आपल्या अमरावती येथील निवासस्थानी आले आहे. तर राणा आजपासून तसेच अधिवेशनाच्या पूर्ण कालावधीत नागपूरला अधिवेशनात जाणार नाही अशी माहिती स्वतः रवी राणा यांनी अनौपचारिक चर्चेदरम्यान दिली. तर मंत्रिपद न मिळाल्याने रवी राणा समर्थक व कार्यकर्ते पूर्णपणे नाराज झाले आहे. तर रवी राणा यांना मंत्रिपद मिळालं नसल्याने अमरावती जिल्ह्याचा विकास खुंटणार असून त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं अशी प्रतिक्रिया राणांच्या कार्यकर्त्यांनी दिली. दरम्यान रवी राणा अमरावतीत आपल्या निवासस्थानी असून आज दिवसभर ते कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहे. जनसमर्थन न्यूज, बडनेरा, अमरावती.
कळसकर. मी ज्ञानेश्वर कळसकर, हातुर्णा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. बडनेरा मतदारसंघातून रविभाऊ राणा सहासष्ट हजाराच्या लीडनं निवडून आले आणि तुम्ही त्यांना एक मंत्रिपद नाही दिलं, त्याबद्दल पूर्ण भातकुली तालुका नाराज आहे. ताईंनी पूर्ण जिल्ह्याच्या सातही सीटा रक्ताचं पाणी करून निवडून आणल्या. पूर्ण जिल्ह्याचा विकास होण्याकरिता त्यांना मंत्रिपद हवं होतं, तर तुम्ही त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही. त्यासाठी सर्व युवामान स्वाभिमान पार्टीचे सर्व लोक नाराज आहे.
होतं, मात्र रविभाऊंना मंत्रिपद मिळालं, रविभाऊ नाराज झाले. तुम्ही कार्यकर्ते म्हणून काय सांगणार?
नाही, रविभाऊ नाराज एकटे झाले नाही, तर संपूर्ण जिल्हा नाराज झालेला आहे. कारण आम्हाला खात्री होती की माननीय आमदार रवी राणा यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागेल, कारण त्याचं काम चांगलं होतं, त्यांनी मेहनत भरपूर केली होती आणि आम्हाला खात्री होती की त्यांचं नाव त्या लिस्टमध्ये असेल. पण ऐन वेळेवर ते नाव कटलं आणि त्यामुळे संपूर्ण जिल्हा हा म्हणजे त्यांना जिल्ह्याला सगळं दुःख झालेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील लोक हे नाराज झालेले आहेत. तर त्यांना जर मंत्रिपद मिळालं असतं तर आणखी जिल्ह्याचा विकास झाला असता. ते विकास पुरुष आहे आणि सबका साथ सबका विकास, त्यांनी आतापर्यंत एवढा काही इतक्या पंधरा वर्षामध्ये इतका विकास केला आणि आता या तीन आलेले आहे. विकास तर करतीलच ते, विकास थांबणार नाही. परंतु जर मंत्रिमंडळामध्ये त्यांचं स्थान असतं, या जिल्ह्याला न्याय मिळाला असता, संपूर्ण जनतेला न्याय मिळाला असता. म्हणून आता कोणी म्हणे की त्यांना पुढच्या पुढच्या अडीच वर्षानंतर त्यांना मिळेल, पण जो बूंद से गई वो हौदों से नहीं आती.
किरण आंबाडकर, जिल्हा उपाध्यक्ष, युवा स्वाभिमान. जिल्ह्यामध्ये सात आमदार, जवळपास सात ते सात आमदार पूर्ण ताकदनं निवडून आणण्यामध्ये ज्या राणा दाम्पत्याचा हात आहे, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत करून संपूर्ण पक्ष आणि इतर पक्षांसोबत काम करून जनतेला विश्वासात घेतले, सहा ते सात आमदार निवडून आले, त्यामुळं अमरावती जिल्ह्याची जनता दुःखी झालेली आहे. पहिले मॅडमचं पद बाजूला राहिलं, आता रविभाऊचं जे पद होतं मंत्रिपदाचं ते पण बाजूला राहिलं. एवढं सगळं काम करत असताना निराशा जरूर आहे, पार्टीमध्ये निराशा आहे, कार्यकर्त्यामध्ये निराशा आहे, समाजामध्ये निराशा आहे, जिल्ह्यामध्ये निराशा आहे. आणि लोक एकच प्रश्न विचारतात आहे की बा एवढं सगळं काम केल्यानंतर दोघंही दाम्पत्यांनी एवढं सगळी जिल्हाभर रिझल्ट दिल्यानंतर जिल्ह्याच्या विकासात्मक कामाकरता जर पद मिळत नसेल तर मग हा तर प्रश्न राहीलच. त्याच्यामुळं आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते भाऊंना भेटण्यासाठी आलेले आहे. भाऊ काम करत राहतील, ताई काम करत राहील या शंका नाही. देश लेवलच्या पर्सनॅलिटी आहे, टॅलेंट आहे, टॅलेंट वाया जाणार नाही, मेहनत वाया जाणार नाही, कष्ट वाया जाणार नाही. परंतु भाऊंच्याकडे पक्षांनी विचार करायला पाहिजे. जे नवीन चेहरे असे की जे अनोळखी आहेत त्यांना स्थान देण्यात आलं, परंतु चारदा निवडून आलेले रविभाऊ, त्याचप्रमाणे पूर्ण जिल्ह्यामध्ये सहा ते सात आमदार निवडून आणलेल्या ताई यांचं जर स्थान मंत्रिमंडळामध्ये येत नसेल भाऊंचं, तर मग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं मात्र जनता हा प्रश्न विचारणारच.